ग्रामगीता नव्हे पारायणासी, वाचता वाट दावी जनास, समूळ बदलवी जीवनासी, मनी घेता अर्थ तिचा. वाचल्यानंतर काय म्हणणं आहे ग्रामगीतेचं हे जर तुम्ही मी समजून घेतलं, तुमचा माझा पेपर सुंदर होऊन जाईल. या ठिकाणी याआधी या गावात शंभर ग्रामगीता आलेल्या आहेत. ॲडव्होकेट वंदनजी कोहाळे साहेबांच्या माध्यमातून शंभर ग्रामगीता या गावाला दिलेल्या आहेत. आजही परत दहा ग्रामगीता ते या ग्रामपंचायतला देणार आहेत. एकशे दहा ग्रामगीता या माणसाने तुमच्या गावाला दिल्या. काय नातं होतं या माणसाचं? पण मी माणूस म्हणून जन्माला आलो, माझी काहीतरी जबाबदारी आहे गोरवा गावासाठी. एकशे पन्नास रुपयाची ग्रामगीता आहे, एकशे दहा ग्रामगीता दिल्या. किती रुपयाच्या झाल्या? लावा हिशोब. एवढ्या रुपयाच्या ग्रामगीता दिल्या. नक्कीच त्यांचा आपण टाळ्या वाजून कौतुक केलं पाहिजे आणि आभार मानले पाहिजे. नाहीतर काही लोकांचं असं झालं, नाही आपण अशी ज्ञान लोका सांगे शहाणपण. ते स्वतः ग्रामगीताचार्य आहेत, त्यांच्या पत्नी नूतनताई सुद्धा ग्रामगीता.